आरोग्य संस्थांच्या बांधकामास स्थगिती देणाऱ्या अध्यादेशाची लातूरात होळी करून माझं लातूर परिवाराच्या वतीनं सरकारचा निषेध करण्यात आलाय. राज्यातील आरोग्य संस्थांच्या बांधकामास स्थगिती देणारा अध्यादेश सा शासनानं काढलाय. त्यामुळे लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न पुन्हा प्रलंबित पडलाय. याचा निषेध करत महात्मा गांधी चौकात माझं लातूर परिवाराच्या वतीनं शासनाच्या अध्यादेशाची होळी करून शासनाचा निषेध करण्यात आलाय. एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं एक शासन निर्णय काढण्यात आला आहे. यामध्ये अनेक ठिकाणी नवीन आरोग्य संस्था श्रेणीवर्धनची कामं मंजूर करण्यात आली आहेत. अनेक कामं रखडत आहेत, त्याचा विपरीत परिणाम आरोग्य सेवेवर होत आहे. त्यामुळे जी बांधकामं आधीच हाती घेण्यात आलेली आहेत ती बांधकामं तातडीनं पूर्ण करणे आणि तेथे लवकरात लवकर आरोग्य सेवा उपलब्ध करणे आवश्यक आहे. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालये, इतर रुग्णालये, श्रेणीवर्धित रुग्णालयांचं बांधकाम शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकात सुरू करण्यात आलेले आहे किंवा ज्या संस्थांच्या बांधकामाचे कार्यारंभ आदेश देण्यात आले आहेत अशी सर्व बांधकामं पूर्ण करून कार्यान्वित करणे आवश्यक आहे. ही कामे पूर्ण झाल्याशिवाय इतर कोणत्याही नवीन आरोग्य संस्थांची बांधकामे मंजूर किंवा सुरू करता येणार नाहीत. ज्या आरोग्य संस्थांची बांधकामं मंजूर आहेत मात्र ज्यांचे बांधकाम सुरू झाले नाही किंवा ज्यांच्या बांधकामांचे कार्यारंभ आदेश देण्यात आले नाहीत त्यांच्या निविदा काढण्यात आल्या असल्या तरीही अशा सर्व आरोग्य संस्थांच्या कामांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले. माझं लातूर परिवाराच्या वतीनं गांधी चौकात या अध्यादेशाची होळी करून शासनाचा निषेध करत बोंब ठोकण्यात आली.
या सरकारनं लातूरकरांची शुद्ध फसवणूक केलेली आहे. लातूरकरांच्या हक्काचं जिल्हा रुग्णालय गेल्या सोळा वर्षापासून लातूरला झालं पाहिजे यासाठी लातूरकर वेळोवेळी याचा पाठपुरावा करत होते, मागणी करत होते. माझा लातूर परिवारानं या संदर्भामध्ये लाक्षणिक साखळी उपोषण केलं आणि त्यानंतर सर्व पक्षाच्या वतीने त्याला पाठिंबा देण्यात आला आणि हे आंदोलन पुढे जाऊन सरकारनं या आंदोलनाची दखल घेत लातूरकरांच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन आरोग्य विभागाला वर्ग केली, त्याचा निधी देखील वर्ग केला. परंतु दरम्यान त्याच कालावधीमध्ये सरकारनं दुसरा अध्यादेश मे महिन्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे की राज्यामध्ये आता इतर नवीन जिल्हा रुग्णालय असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असेल ज्यांचे बांधकामे झालेले नाहीत असं कुठलंही नवीन रुग्णालय बांधण्यात येणार नाही अशा प्रकारचे आदेश जरी मागं काढलेले असले तरी ते आदेश शासनानं या नव्या अध्यादेशाच्या माध्यमातून रद्द केलेले आहेत. त्यामुळं लातूरकरांची शुद्ध फसवणूक झालेली आहे. खरं पाहिलं असता राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथल्या लोकांसाठी जिल्हा रुग्णालय आहे, मग लातूरलाच का जिल्हा रुग्णालय नाही? लातूरकरांची नेमकी काय चूक आहे याबाबत आता लातूरकरांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि लातूरच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी लातूरकर आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. पहिला टप्पा म्हणून शासनाने मेमध्ये जो अध्यादेश काढला होता त्या अध्यादेशाची आम्ही या ठिकाणी होळी करून या सरकारचा निषेध करत आहोत. ओ!
प्रतिनिधी Harun Momin, N T V news Marathi, Latur.